नमस्कार, मी श्रेया सावंत Feel the Konkanमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आपल्या सगळ्यांना उत्सुकता लागली आहे ती त्याच्या decoration ची किंवा कशा प्रकारे यावेळी आपण मंडप जो आहे बाप्पाच्या आगमनासाठी कशा प्रकारे तयारी करणार आहोत. म्हणून तुम्ही जे मला कमेंट केलात की यावर्षीसुद्धा व्हिडिओ बनव की decoration चं सामान कुठे घेता येईल, तर म्हणून मी आज सिंधुदुर्गातले काही जे शॉप्स आहेत ते पाहणार आहोत. तर सध्या मी आज आली आहे कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये आपण decoration चे सामान कुठे घेऊ शकतो ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी आवडल्या आहेत किंवा कुठे काय काय घेणार आहेत ते ह्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. तर मंडळी, हे जे दुकान आहे हे बरोबर नाक्यावर आहे आणि या दुकानाचं नाव आहे, सगळ्यांना माहितीच आहे, भाऊजी फुलवाला यांचं योगेश फ्लॉवर अँड डेकोरेटर्स. यांचे दरवर्षी शॉप असतात. मागच्या वर्षी ब्रिजच्या खाली होतं, तर यावेळी त्या ब्रिजच्या बरोबर समोर हा बघा हा नाका आहे आणि नाक्यावर उभं राहिलं की समोरच तुम्हाला हे शॉप दिसणार आहे. तर तुम्ही इथे येऊ शकता. आता आपण बघूया इथे आपल्याला काय काय व्हरायटी पाहायला मिळणार आहे आणि त्याचबरोबर रेट्स कसे काय काय आहेत ते आणि हे काय काय अवेलेबल करून देणार आहेत. चला तर गणपती बाप्पा मोरया असं लिहिलेलं बोर्डच आहे आणि या ठिकाणी खूप सारे तोरणं आपल्याला दिसत आहेत, त्याचबरोबर माळा सुद्धा आहेत आणि या ठिकाणी खूप सारे लोक येत आहेत आता आणि व्हिडिओ कॉलवर दाखवत आहेत कुठचं decoration काय घ्यायचं. इथे मला दिसत आहेत मिरच्या, भोपळी मिरची, गाजर यांसारख्या ज्या फळभाज्या आहेत ज्या आपण मातीला टांगतो ते सर्व या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे जे पाठीमागे जे decoration आहे, हे decoration साठी जी वॉल आहे तर त्यामध्ये खूप व्हरायटी आपल्याला बघायला मिळतात आणि हे फोल्डेबल सुद्धा आहे, म्हणजे फोल्ड करून पण तुम्ही ठेवू शकतो. म्हणजे जर आपला यूज नसेल, पुढच्या वर्षीच आपल्याला काढायचं असेल तर हे व्यवस्थित फोल्ड करता सुद्धा येतं. सो हे एक चॉईस मला बरी वाटली. त्याचबरोबर यामध्ये या ठिकाणी जे आहेत, या ठिकाणी माळा ज्या आहेत त्या खूप प्रकारच्या माळा इथे व्हरायटी बघायला मिळतात. खाली गोंडे असलेले, नुसते प्लेन सुद्धा आणि बऱ्यापैकी अशी व्हरायटी आज इथे दिसते आपल्याला. तर आपण आता याचे रेट जाणून घेऊया. तर हॅलो योगेश, तर यावर्षी नवीन काय आहे?
हाय, नमस्कार. आहे नवीन खूप व्हरायटी आहे.
हां हां,
स्टार्टिंगमध्ये सांगतो तर नेहमीप्रमाणे आधी फुलांचे खूप आयटम आहेत छोट्या फुलांमध्ये, म्हणजे ज्यांना घरी स्वतः बनवायचं आहे त्यांच्यासाठी जवळपास 15-16 व्हरायटी ठेवलेल्या आहेत छोट्या फुलांमध्ये.
ओके, हां, वाव, मस्त, हां,
आणि आपलं बेसिक जो आपला स्वतःचे जे आमचे प्रोडक्शन आहे, जे स्वतः आम्ही बनवतो, तर पट्ट्यामध्ये आहे व्हरायटी, जे आपल्याकडे 600 रुपयापासून स्टार्टिंग सुरू आहे.
हां, ओके, हां,
600 रुपयापासून साधारण 2800 रुपयापर्यंत आपल्याकडे व्हरायटी आहे, जी स्वतः आपण बनवलेली आहे.
बनवून येतो. ओके ओके,
त्यामध्ये व्हरायटी आहे, म्हणजे क्लोज टू नॅचरल जी आहे ती थोडीशी महागडी आहे, पण बाकी तुम्हाला 600 रुपये स्वस्तमध्ये आहे, जे तुम्ही स्वतः तुम्हाला अवेलेबल आहेत.
हां हां, आवडू शकतो.
चांगलं.
ओके. आणि हे आपण फोल्डेबल आहे ना, म्हणजे नंतर
हो, पुरं फोल्डेबल आहे, तुम्ही फोल्ड करू शकता. दाखवतो तुम्हाला.
हां, दाखव ना. म्हणजे वर्ष.
हा बघा, हा तुम्हाला पट्टा हवा तसा वापरता येईल, हा फोल्ड करता येईल.
हां, ओके,
झाल्यानंतर तुम्ही पुन्हा बंद करून ठेवू शकता, पुन्हा पुढच्या वर्षी उघडायचा, पुन्हा पुढच्या वर्षी वापरता करा. हा पुरा स्टिकिंग केलेला आहे, मग कुठेही बाहेर येणार नाही.
हां, स्ट्रॉंग. ओके,
आणि त्यामध्ये फिलर वगैरे वापरले आहेत, म्हणजे नॅचरल लुक त्याला दिलेला आहे.
हां. आणि साधारण या पट्ट्यांची रेंज कशी असते?
600 रुपयापासून तुम्हाला एक 2800 रुपयापर्यंत आहे आपल्याकडे.
पण ते परमनंट decoration होऊन जाईल ना?
हो, होऊन जाईल तुमचं.
ओके ओके. आणि बॅकग्राऊंड decoration मध्ये काय काय येतं?
आणि बॅकग्राऊंड decoration मध्ये आता आपल्याकडे आहे
ओके, हां हां
किंवा साधारण अशा प्रकारचे मॅट्स आहेत ग्रीन कलरमध्ये, त्यामध्ये व्हरायटी कलरमध्ये पण आहेत.
हां, ओके,
कलर त्यात भरपूर 6 कलर आहेत.
हां,
आणि आता नवीन एक पॅटर्न आला आहे, फुलं पण येतील त्याला, पानं पण येतील, सगळ्या प्रकारचं आहे.
हो, फ्लॉवर.
हा जरा नवीन पॅटर्न आहे, साधारण 600 रुपयापर्यंत बसेल.
ओके, याची रेंज कशी आहे? सगळ्यांची 600 प्रमाणे. ओके, मग
आणि तो कमीत कमी 100 रुपये आहे आपल्याकडे, आणि चांगलं चांगलं 600 रुपयापर्यंत आहे.
कमीत कमी 100.
त्यात 4 व्हरायटी आहेत आपल्याकडे.
ओके ओके. आणि साधारण म्हणजे एक decoration चं आपल्याला सेट करायचं असेल तर किती कॉस्टिंग पडतं किंवा कसं काय करू शकतात?
साधारण 1500 रुपये, 1200 रुपये, म्हणजे घरगुती decoration करायचं तर किमान 1000 रुपयापासून स्टार्टिंग होईल.
हां, 1000 रुपये म्हणजे पूर्ण decoration होऊन जाईल.
किमान 1000 रुपये हां, पुरं चांगलं decoration होईल त्यांचं घरगुतीमध्ये.
वा, हे मेन चांगलं आहे म्हणजे
हां, आम्ही कसं केलं की जी लोकं मुंबईला जातात, कोल्हापूरला जातात ना, मग त्यांना ह्या त्या रेटमध्ये इथे आम्ही द्यायचा प्रयत्न करतोय.
हां हां,
म्हणजे लोकं आपले पैसे वाचवतात कुठेतरी 500 रुपये.
बरोबर बरोबर,
कोरोनापासून लोकांची परिस्थिती अशी आली की खरोखर पैसे वाचवायचा प्रयत्न करतो जवळपास, म्हणून मुंबईला जातो, मी कोल्हापूरला जातो, मग त्यापेक्षा आम्ही इथे कणकवलीला ते वस्तू त्या रेटमध्ये इथे देतोय आम्ही.
वाचत जातो. हां, बरोबर. आणि वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, कारण हे काय खराब होणार नाही, काय होणार.
हां, काय नाही खराब होणार नाही, झाल्यानंतर यूज तुम्ही पुन्हा पुढच्या वर्षी यूज करू शकता.
ओके
त्यामध्ये इनोव्हेटिव्ह करून पुन्हा पुढच्या वर्षी वेगळ्या पद्धतीने वापरू शकता.
ओके ओके ओके,
त्या पण आयडिया आम्ही देतो लोकांना इथे.
हां, Okay okay okay. आणि तोरणांमध्ये काय काय आले?
आता तोरणांमध्ये 3 फूटमध्ये आहे, 4 4.5 फूटमध्ये आहे,
एक एक पकडते मी.
त्यामध्ये पण एक 14-15 व्हरायटी आहेत.
हां, ह्याच्यामध्ये.
3 फूटमध्ये, हे 4.5 फूटमध्ये आहे, पण जर मोठं पाहिजे 10 फूटमध्ये पण आहे, डोक्यावरती आहेत.
हां, ओके ओके, 10 फुटाचं. हां, आणि हे यावेळी हे बघितले मी, खूप वेगळे दिसलेत माळा, खूप साऱ्या प्रकारच्या आहेत.
या हां, व्हाईट. आता यंदा दरवर्षी आपण प्लास्टिक किंवा गोंड्याच्या माळा बघितलेल्या आहेत, यावर्षी थोडंसं साठ्यांमध्ये आलं आहे, कपड्यामध्ये.
ओके ओके ओके, हा म्हणजे
पहिल्याच वर्षी आम्ही थोडंसं कॉस्टिंगला आहेत, एक 300 रुपये जोडीपर्यंत, पण या वॉशेबल आहे, तुम्ही धुवू शकता, पुन्हा वापरू शकता.
हां,
हे नवीन आहे सध्या मुंबईला, सध्या ह्याचंच फॅशन आहे.
ओके ओके ओके,
पण कसं थोडं कॉस्टिंगला जास्त असल्यामुळे त्या कमी मागवलं आपण.
हां हां हां, कमी मागवलेत. ओके ओके, म्हणजे जर तुम्हाला हव्या असतील तर लवकर या, नंतर मग ते मिळणार नाही आहेत.
लवकर या, मिळणार नाहीत 100%.
बरोबर. हां, अरे हे पण मस्त वाटतात.
त्यावेळेस झाडामध्ये आहे, तुम्ही घरगुती सजावटला नॅचरल जशी झाडं असतात ना, ती शोभिवंत झाडं फुलांमध्ये आहे, पानांमध्ये आहे आणि चाफ्याच्या फुलांमध्ये आहे, त्या पण व्हरायटी खूप आहेत आपल्याकडे.
हां हां, ओके. याचे रेट कसे आहेत ह्याच्या झाडाचे?
500 450 रुपयापासून साधारण 1800 2000 रुपयापर्यंत झाडं आहेत.
ओके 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 ओके, वा मस्त.
ही जी व्हाईट लाईन आहे ना, ही कशी आहे? खाली पिंकवाले ते
ही 100 रुपये, 100, 200 रुपये जोडी.
किती आहे हे?
हे 2.5 फूट.
म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही बघितलं ना तर 100 रुपयापासून आपल्याला decoration चं सामान उपलब्ध आहे.
हो आहे.
आपल्यावर आहे की आपण लूज फुलं घेऊन सुद्धा स्वतः घरी करणारे असेल तर तुम्ही decoration चं करू शकता.
कमीत कमी 5 रुपयापासून फुल आहे, म्हणजे 500 रुपये शेकडा.
5 रुपये.
हो, मिनिमम 5 रुपये.
अरे वा, मग ते पण आपण decoration स्वतः करू शकतो. सो खूप व्हरायटीज इथे आज पाहायला मिळाली. आणखीन एक गोष्ट म्हणजे जर decoration तुमचंच हवं असेल, तुम्ही decoration पण प्रोव्हाइड करता?
मी स्वतः माझा डेकोरेटर्सचा पण बिझनेस आहे.
हां हां
घरगुती गणपती decoration किंवा सामुदायिक असेल किंवा एक सार्वजनिक असेल त्याचं पण decoration मी करतो.
हां हां
मग त्याचा चार्जेस 7 दिवस, 5 दिवस, 11 दिवस.
ओके
कणकवली बाहेर असेल तर थोडा चार्जेस होतो, म्हणजे ट्रान्सपोर्टेशन फरक पडतो.
ओके हां
पण त्याचं लवकर बुकिंग करावं लागतं. आता जवळपास माझ्याकडे 25-30 बुकिंग झालेले आहेत ऑलरेडी.
हां हां हां
एक 2 तारीखपर्यंत आम्ही बुकिंग घेणार, नंतर आधी ऑलरेडी बंदच केले आहेत. पण कोण ओळखीचा आला तर तुमच्या ब्लॉगच्या निमित्तानं जर कोणी येत असेल तर त्याला अनेक दिवस आपण चान्स देऊ.
हां हां
1 तारीखपर्यंत जर कोण करत असेल तर नक्कीच त्यांना आपण देऊ, करू त्यांचं decoration.
करत. ओके, म्हणजे जर तुम्हाला जर मुंबईला तुम्ही असाल आणि गावी कोण नसेल आणि तुम्हाला decoration हवं असेल तर हे यांना तुम्ही आधीच बुकिंग करून हे तुमचं decoration त्यावेळी तुम्हाला पाहिजे तसं करून मिळेल आणि मग ते तुमचं 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस तुमच्या गणपतीप्रमाणे ते तसं ठेवू शकतात.
हो, देऊ शकतो. तुम्हाला फोटोज पाठवतो मी माझ्या व्हॉट्सअपवरून, ते आवडते त्या डिझाईन तुम्ही चॉईस करा, त्यात मी तुम्हाला बनवून देऊ शकतो.
ओके हां चल ओके तर
किंवा तुम्ही स्वतः कस्टमाइज केलं असेल तर ते कस्टमाइज मी करून देईन.
ओके सांग पाहिजे.
पण ते लवकर सांगायला पाहिजे. आता जरा वेळ कमी आहे, तरी पण मी प्रयत्न करेन जास्तीत जास्त चांगला देण्याचा.
हां बरोबर. ओके, मग हे पण एक चांगली गोष्ट आहे आपल्याला पाहायला मिळेल.
तर या ब्लॉगमध्ये मी आता इथेच थांबते. कणकवलीमधील आणि कोणते कोणते शॉप झाले ते मी या व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. त्याचबरोबर मी कुडाळ तालुक्यामध्ये पण जाणार आहे, तिथे नवीन कोणते शॉप झाले आहेत आणि काय नवीन व्हरायटी पाहायला मिळणार आहे ते या चॅनलवर तुम्हाला दिसणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आधी जाऊन सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय पाहिजे सध्या बाजारांमध्ये तर तुम्ही मला खाली कमेंट करून नक्की कळवा. चला तर चाकरमानी येताय ना, वाट बघतो आम्ही. गणपती बाप्पा मोरया.